महावितरण कंपनीनं केलेल्या दरवाढ अतिशय अन्यायकारक असल्याची भावना सर्वच उद्योजकांमध्ये आहे. एका बाजूला संपूर्ण देशामध्ये एक देश एक कर अशा पद्धतीनं आपण जी एस टीची अंमलबजावणी करत असताना विजेच्या दराच्या बाबतीत मात्र प्रत्येक राज्यामध्ये विजेचे वेगवेगळे दर आकारल्यामुळे अनेक उद्योजक स्पर्धांमध्ये उतरू शकत नाहीत. हे वारंवार दिसत असून सुद्धा महावितरण कंपनीच्या आडमुठ्या धोरणानं सातत्यानं वीज नियामक आयोगाकडे चुकीची माहिती देऊन महावितरण कंपनी करत असलेल्या चुका न मांडता आणि न स्वीकारता त्याच्यावर पांघरून टाकत सर्वसामान्य लघु, मध्यम आणि मोठे उद्योग आणि उद्योजक जो अतिशय सामंजस्याची भूमिका घेत असतो, सहनशील असलेला वर्ग असून त्यांच्याचकडून जास्तीत जास्त पैसे कसे वसूल करता येतील अशा भूमिकेतून महावितरण कंपनी आणि वीज नियामक आयोगाकडे आपली भूमिका मांडतात आणि वाढ करून घेतात. यावर्षी केलेली वाढ ही जवळपास दहा टक्क्याच्या सरासरीमध्ये असून मुळातच वीज नियामक आयोगानं तीन वर्षांकरता क्रमाक्रमानं दिलेली ही दरवाढ मुळात आम्हाला मान्य नसून यामध्ये निमासहित राज्यभरातल्या इतर औद्योगिक संघटनांच्या याचिका प्रलंबित असून प्रलंबित असताना सुद्धा या पद्धतीनं ही दरवाढ करणं योग्य आहे का असा प्रश्न यामुळे निर्माण होतोय. येणाऱ्या काळामध्ये या बाबतीमध्ये याचिकांच्या बाबतीत उलटा निकाल लागल्यानं महावितरणाची भूमिका काय असेल असा सुद्धा प्रश्न यावेळेस उपस्थित झाला आहे. याबाबत निमा लवकरात लवकर राज्यातील इतर औद्योगिक संघटनांशी चर्चा करून दरवाढीच्या बाबतीत पुढील दिशा कशी असावी, कशा पद्धतीने याला सामोरं जावं दिशा ठरवणार असल्याचं निमामध्ये झालेल्या बैठकीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. राज्यातील सर्व औद्योगिक संघटनांची भूमिका समान असल्याचं वेळप्रसंगी आंदोलनाची भूमिका घेण्यात येईल यावेळेस निश्चित करण्यात आलं आहे, अशी माहिती निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी सांगितलं.
एक एप्रिलपासून वीज वितरण कंपनीने चालू केलेली दरवाढ ही उद्योजकांवर अतिशय अन्यायकारक अशी असल्याची भावना परवापासून आजपर्यंत प्रचंड उद्योजकांनी या बाबतीमध्ये रोष व्यक्त केलेला आहे. मुळातच जे हेरिंग एम ई आर सीनी घेतलेलं होतं वीज नियामक आयोगाने, त्याच वेळेस आम्ही त्याचा निषेध नोंदवलेला होता आणि अशा पद्धतीची अवास्तव दरवाढ करू नये. महावितरण कंपनीच्या झालेल्या लॉसेसमध्ये किंवा त्यांच्या असलेल्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह चार्जेसमध्ये त्यांच्या असलेल्या लूप्सचा भुर्दंड हा उद्योजकांवर, सर्वसामान्य नागरिकांवर का लादत आहेत असा प्रश्न अनेक ठिकाणी विचारला गेला. परंतु तरीसुद्धा ही त्रैवार्षिक दरवाढ दिलेली आहे, त्याच्यामुळं हा दुसरा झटका आहे. अजून पुढच्या वर्षी आपल्याला तिसरा झटका यायचाच आहे.
निमाच्या वतीने आमचं म्हणणं असं आहे की याबाबतच्या ज्या याचिका प्रलंबित आहेत एम ई आर सीकडे आणि सी पी आर सीकडे ज्या प्रलंबित आहेत त्या याचिकांचा निर्णय अद्याप झालेला नाही आहे. महाराष्ट्रातल्या अनेक संघटना कोर्टामध्ये सुद्धा गेलेल्या आहेत. मग त्याचा निकाल व्हायच्या आधीच जर ही करवाढ आपण जर लागू करत असाल तर ती निश्चितच कुठेतरी चुकीचं वाटत नाही का, असा सुद्धा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. त्यामुळे येणाऱ्या पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये महाराष्ट्रातल्या इतर सर्व औद्योगिक संघटनांशी चर्चा करून याबाबतचा ठोस निर्णय घेण्याचा निर्णय आजच्या झालेल्या निमाच्या आमच्या बैठकीमध्ये झालेला आहे. निश्चितच पुढच्या येणाऱ्या दोन चार वर दिवसाच्या कालावधीमध्ये या सर्व संघटनांशी संपर्क साधून दिशा ठरवण्यात येईल.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.